स्वराज्य प्रतिष्ठान पेण पूर्व विभाग आयोजित प्रथमच स्वराज्य दहीहंडी उत्सव साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला खासदार धैर्यशील पाटील यांची प्रमुख उपस्थिती लाभली आणि शुभेच्छा देखील दिल्या. हा दहीहंडी उत्सव अतिशय आनंदात आणि उत्साहात पार पडला. सुरुवातीला भाजप कार्यकर्ते शिरीष मानकवळे आणि पोलीस पाटील नरेश झेणे यांच्या हस्ते श्री गणेश पूजन व छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. त्यानंतर श्रीफल वाढवून कार्यक्रम सुरू करण्यात आला. यावेळी पेण तालुका मराठा समाज अध्यक्ष पी टी शिंदे, शहर अध्यक्ष प्रवीण बैकर, खजिनदार विशाल साजेकर, बाळगंगा संघर्ष समिती अध्यक्ष अविनाश पाटील, बोरगाव उपसरपंच हरेश पाटील, प्रमोद लंबाडे, माजी उपसरपंच मंगेश कायनकर, गागोदे माजी सरपंच शिवाजी पाटील, स्वामीराज कलेक्शनचे सचिन पाटील, बेलवडे सरपंच हरेश पाटील, मोहन पाटील, उमेश पाटील, सरपंच गोपाल वाघमारे, रघुनाथ टेंबे, संदीप कायनकर, बाळू धारवे, सुरेश राणे, शेखर आवळे यावेळी उपस्थित होते. या कार्यक्रमात गायक दीपक सुतार, संतोष विचारे आणि देवजी बांगारा यांनी उत्कृष्ट गाणी सादर करून अनेकांची मने जिंकली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विजय कदम यांनी केले, तर स्वराज्य प्रतिष्ठान अध्यक्ष सुभाष टेंबे यांनी आभार मानले.
आणि मला या गोष्टीचा आनंद आहे की आपण सर्व मंडळींनी एकत्रित येऊन हा प्रयत्न तरी आपण पहिल्यांदा यशस्वीरित्या या ठिकाणी केलेला आहे. गावामध्ये थोडंफार बाहेर असलेली ही जागा आणि इतर काही गोष्टींमुळे थोडा थोडा अधिक काळ वेळ अधिक या ठिकाणी होईल, पण निश्चितपणानं ज्या पद्धतीनं स्वराज्य प्रतिष्ठानानं गेले कित्येक वर्ष वेगवेगळे हे कार्यक्रम केलेले आहेत, त्याच पद्धतीनं मी या ठिकाणी शुभेच्छा देतो. आणि पहिल्या प्रयत्नामध्ये जे काही यश मिळेल ते यश घेऊन पुढला प्रयत्न अधिक चांगला करायचा, यासाठी आपण सगळे मंडळी प्रयत्न करू. नमस्कार.
अशाच ताज्या अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Rang Marathi News Channelला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.